आजच्या या आदिवासी हक्क अधिकार मेळाव्यामध्ये आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय धांडे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि सर्वांना ज्यांना ऐकायचं आहे आणि ही गर्दी ज्यांना ऐकण्यासाठी झालेली आहे असे आमचे सर्वांचे मार्गदर्शक राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सतीश दादा. कायदा हा सगळ्यांना माहिती असावा आणि तो माहिती झाल्यानंतर मगच बोलावं आणि तो कायदा काय आहे हे सांगण्यासाठी आज आपल्यामध्ये उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक मलिक साहेब, या हक्क अधिकारी मेळाव्याच्या निमित्तानं जो आश्वासक चेहरा म्हणून आपण या ठिकाणी दाखवलेला आहे ते आमचे मित्र धर्मा दिघे सर, सन्माननीय विचारमंच आणि समोर बसलेले सर्व सन्माननीय तुम्ही लोक. आपल्याला 15 ऑगस्ट 1947 पासून स्वातंत्र्य मिळालं आणि मिळाल्यापासून आपल्या आदिवासी समाजाची परिस्थिती जेव्हापासून स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून तर आज तागायत तशीच आहे. कोणत्याही भागामध्ये गेलं तरी आदिवासी तसाच आहे, त्याच समस्यांमध्ये तो जाणवत आहे. पुण्यात जा, अकोल्यात या, नगरला जा, अमरावतीला जा, धुळ्याला जा, चंद्रपूरला जा, नांदेडला जा, कुठेही गेला तरी आदिवासी तसाच आहे. आदिवासींमध्ये बदल होण्यासाठी आपण अनेक माध्यमातून प्रयत्न करत आहोत. खरं तर हे आदिवासी हक्क अधिकार मेळावे घेण्याचे कारणच काय आणि आदिवासींनाच का घ्यावे लागतात, इतर समाजाला का घ्यावे लागत नाही? तर इतर समाजाची प्रगती आणि शाश्वत प्रगती पाहावयास आपल्याला मिळते, कारण तो समाज संघटित आहे आणि आपला समाज संघटित नाही. बांधवांनो, प्रत्येक समाजामध्ये एक समाज व्यवस्था आहे. मुस्लिम समाज घ्या, त्या समाजामध्ये समाज व्यवस्था आहे, त्यांचे मशिदी आहेत, त्यांचा एक आदेश निघतो आणि सर्व समाज एकत्रित होतो. ख्रिश्चन समाज घ्या, त्यांचाही एक आदेश निघतो, सगळा समाज एकत्रित होतो. ब्राह्मण समाज घ्या, त्यांनाही एक आदेश निघतो, सगळा समाज एकत्रित होतो. परंतु माझा आदिवासी बांधव मात्र एकत्रित होत नाही. खरं तर हा आदिवासी बांधव एकत्र करण्यासाठी भांगरे साहेब आपण लोकप्रतिनिधींची निवड करतो, पण लोकप्रतिनिधी मात्र या पार्ट्यांमध्ये विभागले गेले असल्यामुळं आपला सगळा प्रॉब्लेम होऊन बसलेला आहे. लोकप्रतिनिधींना वाटतं समाजापेक्षा पार्ट्या मोठ्या आहेत, पण बांधवांनो तुम्ही समाजामधून गेलेला आहात, पार्ट्यांमधून आलेला नाही. म्हणून प्रथमतः समाज महत्वाचा मानला पाहिजे, त्यानंतर पार्ट्या महत्वाच्या मानले पाहिजे. कारण समाजच तुम्हाला वरती घेऊन जाणार आहे आणि समाजच तुम्हाला गाठणार आहे हे लक्षात ठेवायचं.
इथून पुढे आपण बिरसा ब्रिगेड आणि चळवळीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आपल्या आश्वासक चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु तो प्रयत्न असा असणार आहे की काही लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यानंतर त्यांना समाजाची अवस्था आणि व्यवस्था कळत नाही. जो समाजाचा बांधव ज्या समस्येमधून जगत आहे, जात आहे, ती व्यवस्था त्यांच्या लक्षात येत नाही. म्हणून तळागाळातला माणूस आता लोकप्रतिनिधी झाला पाहिजे हे आपल्याला सगळ्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे. मी पुणे जिल्ह्यातून पुणे जिल्ह्याचा मुख्य समन्वयक आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 4 तालुके असे आहेत, मावळ, खेड, आंबेगाव आणि जुन्नर. या चारही तालुक्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. 1952 पासून निवडणुका होत आहेत. 1978 ते 80 2 वर्षामध्ये, फक्त 2 वर्षामध्ये आदरणीय निसर्गवासी कृष्णराव मुंडे साहेबांना शरद पवार साहेबांनी 2 वर्ष आमदार केलं. आदिवासी शिक्षण संस्थेची स्थापना झाली आणि आपल्यासारखी मुलं शिकली म्हणून आज बोलू लागली. परंतु आज 74 वर्ष झाली, मात्र पुणे जिल्ह्याला नेतृत्व दिले गेले नाही. आदरणीय सतीश दादांच्या माध्यमातून आता मात्र त्या ठिकाणी आपण नेतृत्व मागत आहोत. नेतृत्व एका व्यक्तीला नको आहे, तर समाजाला ते नेतृत्व हवं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ते हवं आहे. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये नेतृत्व पाहिजे. 3,19,600 एवढं मतदान आहे आणि आदिवासी समाजाचं मतदान 1,03,914 आहे. फक्त 70,000 मतदान पडलं तर त्या ठिकाणचा उमेदवार आमदार होतो आणि या वेळेला आदिवासी आमदार झाला पाहिजे असा नारा आपण त्या ठिकाणी दिलेला आहे.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
खरं तर आदिवासी समाजाचं मतदान 1 लाखापेक्षा जास्त आहे. ओबीसी समाज 1 लाख, मराठा समाज 60 ते 70 हजार, मुस्लिम समाज 42,000 आणि इतर समाज 25,000. सगळ्यात जास्त आदिवासी समाज आहे, परंतु आदिवासी समाजाला 74 वर्ष तिथं नेतृत्व दिलं नाही. आदरणीय सतीश दादा या ठिकाणी जुन्नरमध्ये नेतृत्व मिळवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत आहोत. सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. मला या ठिकाणी फक्त 3 मिनिटं बोलण्यासाठी वेळ दिलेली होती. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आदरणीय सतीश दादा आणि मलिक साहेबांना आपल्याला ऐकायचंय. जुन्नरमध्ये या वेळेला आदिवासी आमदार झाला पाहिजे. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा धन्यवाद.
विजय असो, विजय असो.
जय आदिवासी.